नमस्कार मित्रांनो, मी अजित चक्रे स्वागत करीत आहे तुमचं आपल्याच यूट्यूब चॅनलवर अजित चक्रे डेरीफार्म. मित्रांनो, जवळच्या माणसावर सध्या भरोसा ठेवू नका आणि जवळ कोणाला बस देऊ नका. हा बघा, हे या माणसाने काय केलंय, महा सौदा ऐकलाय सगळा. हे वासरं मी मागत होतो, सगळा महा सौदा ऐकलाय आणि आमचा हजारमध्ये रुकलंय. हे माणूस पटकीने गेलाय बघा मधी आणि हे वासरं घेतले तर असलं. त्यामुळे जवळ कोणाला बस द्यायचं नाही व्यवहार करताना, अजिबात जवळ कोणा. हा बघा, हे माणूस आहे, जवळ कोणाला बस द्यायचं नाही व्यवहार करताना. आपला आपण झाकून व्यवहार करीत जा आणि वाचून वाचून राहत जा जरा अशा माणसापासून. आणि हे मालक आहे आणि हे एक मालक आहेत, म्हणजे ह्यांनी दिलेत, ह्यांनी घेतलेत, ह्यांनी दिलेले आहेत मित्रांनो, ह्यांनी घेतलेत. आणि दाताला हे दिसा हिवडुले दिसतेत, पण एक दाताला सहा दात आहे आणि एक चार दात आहे. इतके बारीक असून त्यांना मुठभर मांस नाही. आणि पंधरा हजार रुपयाला व्यवहार झालाय, आपण तेरा हजार रुपयाला मागत होतो, फक्त हजारमध्ये रुकलो होतो, चौदाला व्यवहार होणार होता. पण हे मामा भुसकीने आले मध्ये, मग सगळं ऐकलंय आणि हे वासरं घेतलेत पंधराला, साडे चौदाला.
निकत निकत कलुक आहेत म्हणा, हे दोन्ही निकत कलुक आहेत.
काय म्हणा तुम्ही, हा म्हणा.
हे दोन्ही निकत कलुक आहेत.
हा, आता तोंडावर गुलाल काऊन नाही टाकला त्याच्या?